दर्या. जय देव जय देव जय मूर्ती व श्री मंगलमूर्ती, हर्षण मा प्रेमान वर्णापूर्ती लंबोदर पी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. उभा वामंगी रखमाई दिस दिव्य शोभा, कुंडली परब्रह्मालेगा चरणी वाही भीमा उद्धरी जगा. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा गरडे उनकटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, ते वस्त्रुवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या पावी जुलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंती पंढरीचा महिमा आईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती व संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्र त्या होय मुक्ती. केशवाचे नामदेव महादेवाचे नामदेव वावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा माता न माय पातात, आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसी देव विठ्ठल वीर, कांदी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी तंबू हेचे घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्तांबोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी दीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती वागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा.
वरुणा वर्षवी रामधनुष्काळी, मेघांना मज्जाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगून दिली वाटोली, राम रहीम तो श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटतील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगते भक्तांचे खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. उच्च नीच भेदभाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करिगा भोपारू, विनवित पदा बर्मा सुरवीरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत भोजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. तुम्हेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देवं. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे बाळूमामा मामा मामा हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. अलसिद्धनाथ महाराज की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभलं, काशीलिंगाच्या नावाने चांगभलं, आई मायक्का देवीच्या नावाने चांगभलं, श्री माळिंगरायाच्या नावाने चांगभलं, मरुगबाईच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या राज सोन्या घोड्याच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं चांगभलं. बोला बोला ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, काळूबाईच्या नावानं चांगभलं, भैरवनाथाच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. जय बाळूमामा.